सातारा हिल हाफ मॅरेथॉनचा रविवारी थरार. स्पर्धेचे यंदा तेरावे वर्ष. स्पर्धेची सुरुवात पोलीस परेड मैदान येथून होणार असून स्पर्धेची तयारी पूर्ण. सातारा रनर्स फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आयोजित केली जाणारी सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धा रविवारी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. स्पर्धेचे हे तेरावे वर्ष असून स्पर्धेचा प्रारंभ रविवारी सकाळी साडेसहा वाजता पोलीस परेड ग्राउंड येथून होणार असून सर्व स्पर्धकांनी पहाटे साडेपाच वाजेपर्यंत पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित राहणे आवश्यक आहे. या स्पर्धेचा शुभारंभ राज्य उत्पादन शुल्क मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असलेले जय बालाजी ग्रुपचे संचालक श्री गौरव जजोदिया यांच्या उपस्थितीत होणार आहे. तसेच जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, जिल्हा शल्य चिकित्सक युवराज करपे, सातारा वन विभागाच्या उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता रोकडे, सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची कार्यक्रमाला विशेष उपस्थिती असणार आहे, अशी माहिती संयोजन समितीच्या अध्यक्षा डॉक्टर आदिती चंद्रशेखर घोरपडे, उपाध्यक्ष आर्किटेक्ट उपेंद्र पंडित व सेक्रेटरी श्री विशाल ढाणे यांनी संयुक्तरित्या दिली. या स्पर्धेची सुरुवात पोलीस परेड ग्राउंड येथून झाल्यानंतर पारंगे चौक, पवई नाका, रयत शिक्षण संस्था, नगर परिषद, अदालतवाडा, श्री समर्थ मंदिर चौक, बोगदा, पॉवर हाऊस, यवतेश्वर घाटातून हॉटेल निवांत, प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्टच्या दोनशे मीटर पुढे जाऊन परत त्याच मार्गाने पोलीस परेड ग्राउंड येथे स्पर्धेची सांगता होईल, अशी माहिती रेस डायरेक्टर श्री अभिषेक भंडारी यांनी दिली. संपूर्ण देशभरात नावाजले गेलेल्या या स्पर्धेसाठी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस प्रशासन, वाज पोलीस वाहतूक नियंत्रण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, सातारा नगरपालिका, जिल्हा शासकीय रुग्णालय, सातारा वन विभाग आणि एस टी महामंडळ यांनी प्रशासकीय सेवांची बांधणी केली आहे. त्याचबरोबर सातारकरांनी स्पर्धा मार्गावर असणारी आपली वाहने स्पर्धेदिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत इतर ठिकाणी लावून आम्हाला तसेच पोलीस विभागाला सहकार्य करावे, ही विनंती संयोजन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने साताऱ्यात दाखल होणाऱ्या आपल्या पाहुण्यांना सातारकरांनी प्रोत्साहन द्यावे, तसेच त्यांना मदत करून ऐतिहासिक सातारा नगरीचा लौकिक वाढवण्यामध्ये सातारा रनर फाउंडेशनच्या सर्व संचालकांच्या प्रयत्नांना हातभार लावा, असे आवाहन सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप काटे, रेस डायरेक्टर श्री अभिषेक भंडारी तसेच संयोजन समितीच्या अध्यक्षा आदिती चंद्रशेखर घोरपडे, उपाध्यक्ष आर्किटेक्ट उपेंद्र पंडित व सचिव श्री विशाल ढाणे यांनी केले आहे.
मी Aditi Ghorpade, president, Satara half hill marathon. अम, ही आमची थर्टीन्थ एडिशन आहे जेबीजी सातारा हाफ हिल मॅरेथॉनची. साधारण आठ हजार स्पर्धक धावणार आहेत आता उद्या. ठीक आहे. उद्या ही इथे आता आम्ही शेंद्र्याला एक्सपोसाठी आहोत. एक्सपो दोन दिवसाची होती, काल आणि आज. इथे आम्ही रनर्सला सगळे बिब, त्यांच्या टायमिंग टेक्नॉलॉजीप्रमाणे बिब देतो, टी शर्ट देतो आणि थोडा छोटासा किट देतो आम्ही रनिंगसाठी. आणि वीस हजार स्क्वेअर फीटमध्ये ह्या एक्सपो भरवला गेला आहे. साधारण फॉर्टी स्टॉ स्टॉल्स आहे आणि चांगला अ, म्हणजे रनर्स एकदम ॲटमॉस्फिअर चांगला वाटतंय. आता सगळे यायला लागले आता, बाहेरचे रनर्स वगैरे, इथले रनर्स.
सातारकरांना उद्याच्या मॅरेथॉन संदर्भात काय आव्हान करणार?
आवाहन, हां, ॲक्च्युली आपली सातारची जी रूट आहे ना, ती खूप डिफिकल्ट आहे. तर अ, मी हे सगळ्या रनर्सला सांगेन की तुमची चांगली परफॉर्मन्स द्या, but they you should listen to your body. म्हणजे अगदी असा अ, जोर लावून किंवा आपण अ, ह्या टायमिंगमध्ये कम्प्लीटच करायच्या असा काही डोक्यात आणू नका. जर प्रॉब्लेम व्हायला लागला तर सांगा. ह्या टायमिंगला आम्ही आमची मेडिकल टीम, ॲम्ब्युलन्सेस सगळ्या खूप अ, चांगल्या प्रमाणात ठेवलेलं आहे. काही प्रॉब्लेम वाटली तर तुम्ही कधी कुठल्याही व्हॉलंटिअरला कळवा, आम्ही तिथल्या तिथे तुम्हाला हेल्प करू.
स्पर्धक यावेळेस मॅडम कुठून कुठून येणार आहे? काय काय असं आकर्षण काय असणार आहे स्पर्धेचं?
ह्या वर्षी आपल्या देशातलेच आहेत, कोण इंटरनॅशनल रनर नाही आहे, पण लांब लांब कोलकाता, आग्रा, लांब लांबपासनं आहेत. मुंबई, पुणा तर आहेच, बाकी पण खूप लांब लांबनं आलेले आहेत.
किती लोकांची नोंदणी झालेली आहे?
आठ हजार, जवळजवळ आठ हजार.
नमस्कार सातारकर. आता तुम्हाला सगळ्यांना कल्पना आलेलीच असेल की उद्या एक सप्टेंबर रविवार या दिवशी सकाळी साडेसहा वाजता आपल्या सातारचे आणि देशविदेशातून आलेले, प्रत्येक राज्यातून आलेले रनर्स हे आपल्या स्टार्ट लाईनवरनं आपली जेबीजी सातारा हिल हाफ मॅरेथॉन धावण्यासाठी सुटणार आहेत. माझी आम्ही सगळेजण आयोजकांतर्फे तुम्हाला खूप मनापासून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या सगळ्या आठ हजार धावकांना आणि त्यांच्याबरोबर अठराशे व्हॉलेंटियर्स आहेत, तर माझी अपेक्षा आहे की प्रत्येक सातारकर हा या स्पर्धेचा व्हॉलेंटियर व्हावा आणि त्या प्रत्येक धावकाला ही जी त्याची मॅरेथॉन आहे ही कायमस्वरूपी स्मरणात राहावी याच्यासाठी तुम्ही त्यांना चेअरिंग करावं. आपण सगळ्या प्रकारची तयारी केलेली आहे. मॅरेथॉनच्या रूटवर ठिकठिकाणी ॲम्ब्युलन्सेस आहेत, तिथून आल्यानंतर मेडिकलचा टेंट आहे, रिकव्हरीचा टेंट आहे. माझी सगळ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण सर्व सातारकर मिळून ही सातारा हिल हाफ मॅरेथॉनची जी एडिशन आहे दोन हजार चोवीस सालची, ती एक अस्मर अविस्मरणीय अनुभव होण्यासाठी प्रयत्न करूयात, जेणेकरून आपल्या सातारचं नाव हे भारतामध्ये आणि भारताबाहेर सुद्धा मॅरेथॉनच्या निमित्ताने प्रसिद्ध होईल. नमस्कार.